ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त गुहागरमध्ये मनसे चषक क्रिकेट स्पर्धा. स्पर्धेत महापुरुष संघ विजेता तर श्री खेम वरदान उपविजेता. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र चषक दोन हजार चोवीस मनसे अठराव्या वर्धापन दिनानिमित्त गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी आयोजित क्रिकेट स्पर्धा जानवळे फाट्यासमोरील गोल्डन पार्क येथे उत्साहात संपन्न झाल्या. मनसे चषकचा मानकरी महापुरुष गुहागर संघ ठरला असून श्री खेम वरदान पालपेणे गुहागर संघ उपविजेता ठरला.
शनिवारी सुरू झालेल्या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष विनोद गांधी यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन कार्यक्रमाला गुहागर विधानसभा क्षेत्र उपजिल्हा विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, सहसंपर्क अध्यक्ष समीर जोयशी, गुहागर शहर अध्यक्ष नवनाथ साखरकर, सुरेंद्र निकम, उपतालुका अध्यक्ष अमित खांडेकर, जितेंद्र साळवी, सचिन गडदे, स्वप्नील कांबळे, सुहास चौगुले, सुयोग कुबडे, जानवळे शाखा अध्यक्ष सुशांत कोलंबेकर यांच्यासह सर्व मनसे सैनिक उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये तालुक्यातील एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला होता. बक्षीस वितरण कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.